I love Goa. I love Zindagi. I love.
आजच्या आधुनिक युगात फोटोशूटला विशेष महत्त्व दिलं जातंय. फोटोशूट करण्यासाठी प्रत्येकजण आकर्षण स्थळांकडे धाव घेताना दिसतोय. पर्रा येथील माडानी हा रस्ता सध्या फोटोशूटसाठी विशेष प्रसिद्ध असल्याचं दिसतंय. अनेक पर्यटक आपल्या आयुष्यातील क्षण कॅमेऱ्यात टिपण्यासाठी या रस्त्यावर गर्दी करतात. आता फोटो काढण्यासाठी पर्यटक रस्त्यावर गर्दी का करतात हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. या रस्त्याचं आकर्षण म्हणजे रस्ता शेतामधून जातो. याच रस्त्याच्या दोन्ही बाजूने माडाची झाडं आहेत, तर त्यामुळे या रस्त्याला विलोभनीय रूप प्राप्त झालंय.
आता आपण पर्रा माडांमध्ये आला होता फोटोशूट करायला, पण इथे आपण बघितलं फोटो काढायला सुद्धा महाग पडतं, कारण एक गाडी.
गाडी वगैरे ट्रॅफिकमुळे कठीण जातं आणि कदाचित ऍक्सिडेंट व्हायचा खूप चान्स आहे.
हा हा हो.
त्यामुळे लोकांना जीवचा सांभाळावा लागतो. त्यामुळे काहीतरी थोडीफार व्यवस्था केली पाहिजे. अपघात होईल आणि सर्वांसाठीचा रस्ता बंद होईल, तसं होऊ नये याची काळजी घ्यावी सगळ्यांनी.
आपल्याला काय वाटतं, इथे कशी सुविधा असायला पाहिजे?
रोड थोडं अजून ब्रॉड करायला पाहिजे होतं, तर काय त्यांना पण प्रश्न नाही, आम्हाला पण
रोड ब्रॉड करायला पाहिजे. एका बाजूने गाड्या जातील.
रोड रोड ब्रॉड करून काय अर्थ नाही, कारण स्ट्रीट आहे तर त्यामुळे त्याच्यामुळे काय होणार नाही.
प्रश्न नाही.
या रोडला कुठे दुसऱ्या ठिकाण बाजूत किंवा कुठं तिथून काढलं गाड्यांसाठी तर बरं होईल. हे लोकांना, आम्हाला सर्वांना मजा येईल. इथे गोवाकरींना पण येऊन फोटोग्राफी करायला, गोवाकरी पण कितीतरी लोक आलेत फोटो बिटो काढायला, त्यांच्या मुलांना घेऊन ते धावपळ करतात, त्यांच्या अंगावरती गाडी जाते.
मात्र सध्या या रस्त्यावर होणारी पर्यटकांची हीच गर्दी स्थानिकांची डोकेदुखी ठरली आहे. पर्रात ये जा करण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. फोटो काढण्याच्या नादात पर्यटक रस्त्यावरच गाड्या पार्क करतात आणि निवांत फोटोशूट करत बसतात. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. इतकंच नव्हे तर काही पर्यटक चक्क रस्त्यावर बसून फोटो काढताना दिसत आहेत. त्यामुळे स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय.
आमचो हो चर्च रोड, हो रोड फामाद कित्याक हांगासर मातशी बरी ब्युटी आहा, बरे दोशी सायडींनी माड आहात आनी हो रोड आहा आनी हांगासर खुबश्यो शुटींग जाल्यो, त्या खातीर हो सबंद इंडियेभर रोड फामाद जालो. पूण आतां हांगासर आमकां हो प्रॉब्लम जाल्लो आहा, ट्युरिस्ट सबंद इंडियेचे हांगा येतात फोटो काडपाक, शुटींग काडपाक. आमी हांगासर खूब आमचे लोकल्स आहात जावं इतर विलेजींतले लोक आसा जे हांगासून पास जातात ह्या रोडानसून, तांकां खूब हांगा डिफिकल्टी येता कित्याक ट्युरिस्ट जो येता तो सगळो रस्त्याचेर आसता फोटो काडपाक, गाडयो रस्त्यार पार्क करतात आनी हो नॅरो रोड आसल्या कारणान ह्यो सगळ्यो खूब मागीर डिफिकल्टी जातात आमकां ट्रॅफिकाक. म्हणून आमी पंचायती तर्फे हांगासर आमचे स्टाफ घातलो कंट्रोल करपाक, तरी पूण तो कंट्रोल जावपाक खूब डिफिकल्ट जाता, कित्याक हांगा जो ट्युरिस्ट येता पळय तो एकदां येयल्लो मागीर दुसरे फावटी दुसरो ट्युरिस्ट येता, म्हणटकच हांगासर तांकां मॉनिटर करपाक, गायड करपाक खूब त्रास जाता. आमी पुलिशेक बसून येयले, police बसून आपले प्रयत्न हांगा चालू करतात, पूण तरी पूण हांगा खूब त्रास जाता. म्हणटकच आनीक आतां आमी एक एजन्सी हांगासर अपॉयंट केल्ली आहा, जेणे करून ते आतां हांगासर गायड करपाक. आमी हांगासर तांकां पार्किंग एरिया प्रोवायड केल्ली आहा. जो रस्त्याचेर पार्क करतात तो पार्किंग एरियेन वयचो आनी आमचो रस्त्यार जी पार्किंग जाता पळय तो प्रश्न सुटावो जावचो म्हणून आमी तांकां पार्किंग हांगासर एवेलेबल केल्लें आहा. आनी थोडे आमी हांगासर एक एजन्सी घातलेली आहा तांकां ते पार्किंग एरियेन घालपाक. म्हणटकच आमचे पंचायती तर्फे प्रयत्न आहा ते आपलो प्रॉब्लम सॉल्व करपाक. तेन्ना लोकां कडेन मागता की ह्या रोडाक ह्या 500-800 मिटर हो जो भाग आहा थंय मातशें चलयतना सवकास चलोवचें, कित्याक हे ट्युरिस्ट हांगा येतात आनी तांकां मातशें सांगल्यार बसून ते आयकनात, वयल्यान ते तुजे कडेन आर्ग्युमेंट करपाक तयार जातात. अशी परिस्थिती हांगा जाल्ली आहा. म्हणून हांगा पुलिसूय आपले प्रयत्न करतात आनी आमी पंचायती तर्फे आमचे प्रयत्न चालू आसात. Thank you.
आणि हांगासर तुमकां दिसना फूल टायम ट्राफीक police आसचे पडटा?
हय, हांगा गरज आसा, पूण पुलिशेक आमी तशें कळयल्लें आहा, पूण कितें आहा तेंचे कडेन स्टाफ कमी आहा.
ते पार्किंग घेवपाक. सो आमी हांगा सकाळच्यान सांज मेरेन आमी हांगा कामाक आसता, 6 ते सकाळची 6 ते सांजचे 5 मेरेन. सो आतां जाल्लें कितें, हांगा लोक आयकना एकामेकाक. आमकां सांगता कितें, आमी तांकां सांगता पार्किंगेन घाल म्हणून, पूण ते हांगा आमकां आनीक दुसरें कितें 5 मिनटां राव, 2 मिनटां राव अशें सांगता, सांडपणाक सांगता. सो ते भुरग्यांक घेवन आपले मदीं रस्त्या मदीं फोटो काडूंक सोदतात. सो आतां फास्ट गाडी येता तेन्ना तेंचे एक एक्सिडंट बी जावंक शकता अशें आहा.
हय, ते मागीर ब्लेम आमकां करतले.
हां, तुमी तांकां सांगतात पूण ते आयकना तुमचें.
हय, ते आयकना आमचें.
ओके, आनी
आतां ते आमी तेंचे खातीर बऱ्या खातीर पार्किंग केल्लें आहा. सो ते 2 पार्किंग आहा, वयर एक आहा, सकयल एक आहा. सो तेंच्यांनी हाडून मातशें पार्किंग लावची आमची अशी इच्छा आहा.
ओके.
सो तो no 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 park, no stopping, no parking board आहा मदीं तेका, पूण ते तरी ते आयकना, ते पळयनासतना ते फुडें सरता. गाडये गाडयेक लागून झगडी पसून जाल्लेली आसा. हांगा लोक RTO पसून येयल्लो आसा, RTOचे सुद्दां ते एक एकदां आयकना.
ओके.
लोक मदींच गाडयो पार्क करता आनी ते फाटसून मागीर मारला काय मागीर ते झगडी
झगडी करता.
ओके.
लोक काय सांगलेलें आयकना.
तांकां आमी सारकें एग्जॅक्ट सांगता, तुमी गाडी व्हरोन पार्क करात, पूण ते कशेंच हें करूंक सोदिना. 5 मिनटां दी, 2 मिनटां दी अशें म्हणून सांगतात.
ओके. आनी हांगा अशें फोटोशूट बी करता मदीं रावन?
मदीं रावन फोटोशूट बीन करून करतात ते. बाकी गाडी वाकडे वाकडे घालून सायडीक लावन फोटोशूट करूंक सोदतात.
आं, आनी केन्ना अशें एक्सिडंट बी जालें कितें व्हडलें हांगा?
जाल्ले जाल्ले आसा एक्सिडंट न्हू, गाडी गाडी गाडयेक लागली, झगडी जाल्ली बीन आसा.
असो कोणाक.